ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ऐनापूर येथे श्री बसवेश्वर उपसा सिंचन प्रकल्पाचे उद्घाटन. 40,000 एकर शेतीला पाणी मिळणार: आमदार राजू कागे. उत्तर पश्चिम कर्नाटक रस्ते वाहतूक महामंडळाचे अध्यक्ष आमदार राजू कागे यांनी गुरुवारी 19 रोजी कागवाड मतदारसंघातील ऐनापूर येथील शेतकऱ्यांच्या बहुप्रतीक्षित आणि महत्त्वाकांक्षी सिंचन प्रकल्प श्री बसवेश्वर उपसा सिंचन प्रकल्पाचे उद्घाटन केले.
यावेळी आमदार राजू कागे म्हणाले, श्री बसवेश्वर उपसा सिंचन एकूण बजेट 1300 कोटी असून आतापर्यंत 1200 कोटी खर्च केले आहेत. 30 खेड्यातील 40,000 एकर शेतीला पाणी मिळणार आहे. अजून 15 ते 16 हजार एकर शेतीला पाणी देण्यासाठी 100 ते 200 कोटी रुपये खर्च करावे लागणार आहेत. लवकरच ते काम पूर्ण करून 27,000 हेक्टर शेतीला पाणी मिळणार असल्याचे त्यांनी सांगितले. कागवाड मतदारसंघातील गावांना उपसा सिंचन कालव्याद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी ऐनापूरमध्ये बांधलेल्या विशाल जॅकवेलमध्ये पाणी उपसा मोटारी सुरू करण्यात आल्या. पाणी विष्णुवाडीपर्यंत वाहत गेले, ज्यामुळे या भागातील शेतकऱ्यांमध्ये आनंद निर्माण झाला. यावेळी शेतकरी मित्रांनी आमदार राजू कागे यांचा जयघोष केला. यावेळी पाटबंधारे विभागाचे अधिकारी, शेतकरी नेते आणि शेतकरी मित्र उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द.